4 दिवसापूर्वी तुमच्या घरी जे पोलीस आले होते, त्या पोलिसांनी जी कारवाई केली होती, त्या कारवाईमध्ये तुमच्या घरातून काय काय माल जप्त करण्यात आला?
हं. आमच्या घरात म्हणजे कारवाईला आले लोक आणि फक्त आपले कबाड पाहिलं, TV पाहिला, अजून ते भांडे पाहिले, फ्रीज पाहिला आणि कबाड उघडून हे दागिने पाहिले. हे नकली दागिने आहे आणि लॉकरमधनं हे एक खरेदी खतचं एक कागद पाहिला आणि त्याचा फोटो काढून त्यांनी व्हायरल केला ना. सगळ्या न्यूजवाल्याला म्हणजे सगळीकडे दाखवतात टिपू पठाणच्याकडे इकडं इतकं गबाळ हां.
प्रत्येक माध्यमाच्या मध्ये असं बातमी दाखवण्यात येत आहे की तुमच्या घरातून लाखो रुपयाचा माल पोलिसांनी जप्त केला, अशा बातम्या दाखवण्यात येत आहे.
हाय एवढं, हाय एवढं. तर हाय एवढंच हे नकली दागिने दाखवले आणि हे एक हे साठेखत होतं एक एक ते बघितलं त्यांनी, त्याचा फोटो काढला आणि माझ्या मुलाचं लायसन आहे ते दाखवलं. हां.
ह्यातला काहीच माल त्यांनी तुमच्याकडनं घेऊन नाही गेले.
नाही नाही, काय काय काही नेलं नाही, काय नाही, काय नाही. आणि उलट आमची बदनामी चालली की टिपू पठाणच्या इथं एवढं गबाळ भेटलं, एवढं एवढं हे केलं, एवढं ते केलं, काही जप्त केलं नाही, काय नाही, काय नाही ना. सगळं सगळं व्यवस्थित आहे, आमचं सामान सगळं व्यवस्थित आहे.
आणि हे जे सोनं आहे ते.
हे नकली दागिने आहे, नकली दागिने हे कोणाला पाहिजे तर घेऊन जावा.